माझा जीवन प्रवास, गोष्ट तुमची आमची सर्वसामान्य माणसाची.
पीर पराय, पीर पराय, जाने नहीं हो बालमुवा पीर पराय, ओ पीर पराय, जाने नहीं हो बालमुवा पीर पराय, ता पीर परा आई हो ओ ये पीर पराय, आ पीर पराय, आ पीर पराय, आ आ ए पीर परा आय, जाने नहीं हो बालमुवा पीर पराय, पीर पराय, पीर पराय रे.
श्रोते हो, होय, हा आवाज आहे आकाशवाणीचे टॉप ग्रेड आर्टिस्ट, निवृत्त गायक कलाकार प्रसाद गुळवणी सरांचा. नुकतेच सर निवृत्त झालेत, पण तब्बल 30 वर्ष सर रत्नागिरीमध्ये आहेत, गायन सेवा करत आहेत आणि रत्नागिरीकर श्रोत्यांना त्यांच्या गायनातून खूप आनंद त्यांनी आत्तापर्यंत दिलाय. कलाकार म्हणून सरांना आपण नेहमीच ओळखतो, पण नागपूरचे प्रसाद गुळवणी रत्नागिरीकर कसे झाले हे जाणून घ्यायला मला वाटतं माझ्यासह तुम्हालाही श्रोते हो नक्कीच आवडेल. सर, आज एक पाहुणे कलाकार म्हणून आपलं आकाशवाणीच्या ह्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
होय, खूप धन्यवाद.
कारण सर, कलाकार म्हणून तुम्ही आम्हाला सतत भेटत होतात, सतत भेटत आहात आणि त्या तुमच्याबरोबरच्या अनेक आठवणी आहेत. पण श्रोत्यांनाही आवडेल की कसा होता हा तुमचा जीवन प्रवास, नागपूरपासनं व्हाया कोलकाता रत्नागिरीपर्यंत कशी झाली. सर, तुमचं बालपण कसं गेलं, कुठे गेलं, तुमच्यावर हे गायनाचे संस्कार कसे झाले?
तसं ना माझ्या घरात संगीत होतं. माझे आजोबा रामभाऊ गुळवणी, वडील मधुकरराव गुळवणी हे संगीतातलेच गायक कलाकार होते आणि मी लहानपणापासून ऐकत होतो.
आणि माझ्या घरी चांगले चांगले कलाकार यायचे, पण मला त्यांच्यामुळे आवड लागली. मला अजूनही आठवतं, मी लहान असताना पंडित भीमसेन जोशी यायचे, किशोरीताई आमोणकर, नंतर कुमार गंधर्वजी यायचे. तर मला काही समजत नव्हतं हो गाणं, पण वडिलांनी मला जबरदस्ती मैफिलीला घेऊन जायचे, तू ऐक ऐक. म्हणजे मला अजूनही आठवतं, मी कित्येकदा गायनाच्या मैफिलीमध्ये झोपतसुद्धा असे. मग वडील मला चहा पाजायचे इंटरव्ह्यूमध्ये. पण काय सांगू तुम्हाला, हळूहळू मला ते आवड लागायला लागली, त्या वातावरणाची आवड लागली प्रथम. आणि नंतर नंतर मग काय ते एक म्हणजे ॲडिक्शन झालं की नाही नाही, मला हे ऐकायला पाहिजे. किती पाऊस असो, किती ऊन असो, मी अगदी कार्यक्रमाच्या तिथे 9 वाजल्यापासून जायचो, 10 वाजता कार्यक्रम असो, कारण ते कसे तंबोरे लावतात, कसे ते वागतात, कसे बोलतात, याचंसुद्धा ॲट्रॅक्शन निर्माण झालं. त्या दृष्टीने माझ्या घरचं वातावरण खूप हे होतं, त्याच्यामुळे मला ती आवड लागली.
पण सर, ही आवड होती, पण परिपूर्ण शिक्षण घेण्यापर्यंतचा तुमचा प्रवास कसा झाला?
हां, मग वडिलांनी ओळखलं, हा थोडासा जरा याला आवड लागायला लागली आहे. मग त्यांनी मला सकाळी उठवलं, चल घे तानपुरा, सुरू केलं. पहिले पहिले जमायचं नाही हो, एकदम ते काय सांगतायत समजायचं नाही, अडखळायला व्हायचं, ते रागवायचे. मुलगा म्हणून मी तुझ्यावर प्रेम करेन, पण शिकवताना बसल्यानंतर तसं नाही, असं ते नेहमी मला म्हणायचे. आणि ते खूप कडक पद्धतीने सांगायचे. मग मला हळूहळू कळायला लागलं की नाही, यांना असं पाहिजे. आणि जबरदस्तीने नागपूरच्या थंडीत 4-4:30 वाजता उठवायचे आणि तानपुरा घेऊन माझा शिकवायला बसायचे.
म्हणजे तुमचे पहिले गुरु तुमचे वडीलच होते.
वडील आणि मग नंतर वडिलांनी नोकरीनिमित्त ते खूप बिझी असल्यामुळे मला नागपूरचेच प्रसिद्ध गायक पंडित प्रभाकरराव देशकर यांच्याकडे त्यांनी शिकायला पाठवलं की ते संगीत विशारद, संगीत अलंकार मी त्यांच्याजवळून केलं.
हां. सर, नेहमी तुम्ही कोलकाताचा उल्लेख करत असता तुमच्या बोलण्यामध्ये, आणि पंडित निवृत्तीबुवा सरनाईक जयपूर अत्रौली घराण्यांचे, त्यांचाही उल्लेख असतो. मग नागपूर ते कोलकाता हा प्रवास कसा केलात?
थोडं थोडंसं कसं लहानपणी गायला लागलो, मग थोडीशी तारीफ व्हायला लागली. अर्थात आमच्या घरी कधीच तारीफ नाही केली, कारण त्यांना काही नाविन्य वाटायचंच नाही तसं. पण बाहेरचे करायला लागले, मग मलाही वाटायला लागलं की हा आपण गायलं पाहिजे स्टेजवर. नुसतंच परीक्षा देऊन मी संगीतात MA केलं, अलंकार केलं, हे ठीक जरी असलं तरी परफॉर्मन्स हा वेगळा असतो. तर त्याच्यासाठी मग मी थोडंसं समजायला लागल्यानंतर विचार केला की मला यांच्याकडे शिकायला मिळेल तर फार चांगलं होईल, निवृत्तीबुवा सरनाईक. कारण तिथे कसं संगीत रिसर्च अकॅडमी होती ITCची, तिथे स्कॉलरशिप मिळाली तरच मला शिकता येईल. म्हणजे थोडक्यात माझी आर्थिक विवंचना थोडीशी मिटेल, त्या दृष्टीने मी तिथे अप्लाय केला आणि देवाच्या कृपेने मी तिथे सिलेक्ट झालो. परीक्षा दिली, मग त्यांनी मला विचारलं, तर मी म्हटलं मी यांच्याचकडे मला शिकायचं आहे. मग त्यांनी माझं गाणं ऐकलं, तर ते म्हणाले चालेल.
तर त्यांच्याकडे तशीच पद्धत होती, गुरु शिष्य परंपरा. त्यांच्याचबरोबर राहायचं, त्यांची सेवा करायची आणि त्यांच्या 3 वेळा गाणं शिकवायचो दिवसातून मी, सकाळ, संध्याकाळ, रात्र. असा सहवास मला बुवासाहेबांचा मिळाला आणि तालीम मिळाली.
पण हा सगळा कालावधी कुठल्या सालातला होता?
1987-88 मी संगीतात MA केलं म्युझिकमध्ये आणि नंतर लगेच मी कलकत्त्याला गेलो.
नागपूर आणि कलकत्ता पूर्णपणे वेगळं वातावरण, वेगळी माणसं, अगदी खाण्यापिण्यापासून सगळे वैविध्य.
हो, खरंच आहे, खरंच आहे.
आणि तुम्ही तिथे कसे राहिलात, कसे रुळलात? गाणं हा जरी भाग असला आणि त्याच्यासाठी तुम्ही जरी गेला असलात तरी माणसं वेगळी असतात, तर त्यामध्ये तुम्ही कसं स्वतःला डेव्हलप करून घेतलात?
हो. हो, खरंच आहे. ज्या दिवशी पोचलोच त्या दिवशी तिथे वेनसडे रिसायटल होतं. तर मला माझे गुरुजी म्हणाले, जा तू ऐक जरा, बघ म्हणे इथलं काय स्टँडर्ड आहे. कारण नागपुरात माझी बरीच तारीफ लोकं करायचे. तर मी गेलो, तर मी त्या दिवशी प्रथम गाण्याला ऐकलं उस्ताद रशीद खान साहेबांचं. तेव्हा ते जस्ट स्कॉलर म्हणून होते अकॅडमीत. आणि बापरे, माझ्यावर इतका प्रभाव पडला. अरे हा तर आपल्याबरोबरचे गायक आहे आणि काय गातात सुंदर हे, आपण काहीच शिकलो नाही आजपर्यंत. ही जाणीव मला निर्माण झाली. एक थोडंसं हे निर्माण झालं कॉम्प्लेक्स की तिथे सगळेजण चांगलेच होते. अजय चक्रवर्ती, नंतर मशकूर अली खान साहेब, माझी सिनियर गुरु भगिनी विजया जाधव. तर त्यांच्यामध्ये मला म्हटलं की आता आपलं इथे कठीण वाटतंय मला, सिलेक्ट झालो पण आता प्रगती कशी करायची. थोडंसं आता तुम्ही जे विचारलं ॲटमॉस्फिअर, वातावरण सगळं वेगळं ॲटमॉस्फिअर, आईवडिलांपासून एकदम दूर आलेलो, तर त्याचा प्रभाव एकदम पडला.
हो.
थोडंसं फ्रस्ट्रेशन यायचं गाण्याच्या बाबतीत, खाणं वेगळं, तिथलं तेल, सरसोचं तेल वगैरे ते सुद्धा मला. पण मी विचार केला आता जर नागपूरला जाशील <laughs> तर लोक काय म्हणतील, त्याच्या दृष्टीने नाही म्हटलं आता इथेच आपण पूर्ण शिक्षण झाल्याशिवाय पळायचं नाही इथून. त्याच्यामुळे मी अगदी, आणि नंतर नंतर बरं वाटायला लागलं मला ते. मला गुरुजींनी धीर दिला, असं नाही एकदम होत नाही, तू हळूहळू होईल तुझ्यात. मग त्यांनी मला धीर दिला आणि प्रथम राग मी यमनपासून सुरुवात केली माझी.
यमन रागापासून तुमची सुरुवात झाली. मग कोणत्या कोणत्या प्रकारचे राग त्यांच्याकडे शिकलात? कोणत्या प्रकारची गायकीची त्यांची पद्धत होती?
हां, बरोबर आहे. त्यांच्याकडे मी राग खूप शिकलो असं नाही, कारण मी अंदाजे 7, 7.5, 8 वर्ष त्यांच्याकडे तालीम घेतली.
हां.
पण ते मला म्हणायचे, राग जरी तुला माहिती आहे की तू कुठूनही मिळवशील, पण तू गायकी शिकून घे. माझा जवळजवळ यमन राग 1 वर्षभर चालला हो. तिन्ही त्रिकाळ यमन शिकलो मी. हा शिकल्यानं तुला काही त्रास होणार नाही पुढचे राग घेण्यासाठी. तर असं त्यांनी तालीम सुरू केली.
मला असं वाटतं की पंडित निवृत्तीबुवा सरनाईकांनी तुम्हाला शिकवलेली यमन रागातील पहिली बंदिश सगळ्यांनाच ऐकायला आवडेल.
जाने दे घर नंद लाल, जाने दे घर नंद लाल, जाने दे घर नंद लाल, बिनती करत बिनती करत रोको मग जाने दे घर नंदलाल, भीग गई मोरी, भीग गई मोरी चुनरिया चुनरिया, सास देगी गारी जाने दे घर नंद लाल. ही मला प्रथम बंदिश बुवासाहेबांनी शिकवली.
हां सर, नागपूर, कोलकाता आणि डायरेक्ट रत्नागिरी, म्हणजे मला वाटतं संपूर्ण भारताच्या नकाशामध्ये हे त्रिकोण झालेलं आहे असं म्हणायला पाहिजे.
खरंच खरंच.
तर रत्नागिरीमध्ये कसे काय आलात?
हां, त्याचं असं झालं की मला म्हणजे माझे गुरुजी गेल्यानंतर मग कलकत्त्यात राहणं थोडंसं मला हे वाटायला लागलं की आता आपण सेटल कुठेतरी व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने मी रत्नागिरी आकाशवाणीचा फॉर्म भरला होता. तर त्याच्यापूर्वी काय झालं, त्याच्यापूर्वी मला चेन कन्सर्ट मिळाली, त्यावेळेला आकाशवाणीतर्फे मिळायच्या. तर मी पुणं, सांगली, रत्नागिरी, पणजी, धारवाड असं ठिकाणी गायलो. तर मला आवर्जून नमूद करावंसं वाटतं की मी रत्नागिरीतला श्रोता मला आवडला जरा, आणि असं वाटलं की इथे छान वातावरण होऊ शकेल किंवा आहे की लोकंसुद्धा चांगले क्लासिकलला होते आणि ते ऐकत होते गाणं. आणि मग मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही इथे याच म्हणून, की इथे आम्हाला कोणी गायडन्स करायला कोणी नाही आहे आणि तुमचं जे गाणं आहे ती गायकी आम्हाला शिकायची, असे बरेच लोक मला मिळालेत इथे. तर मला थोडंसं जरा ते एक हृदयात लागून गेलं, नाही आपण इथे येऊ. मग या पद्धतीने मी म्हटलं मग आता आपण इथे राहू.
सर, कसा होता आकाशवाणीतला हा सगळा काळ तुमचा?
ज्या वेळेला मी म्हणजे नोकरीला लागलो ना 1995 साली, अतिशय चांगले कलाकार इथे होते त्यावेळेला. तर त्यांच्या सहवासात मी खूप शिकत गेलो. इथे निशा काळे होत्या, माधवी सावंत होत्या, खूप शिकलो हो त्यांच्याकडून मी, कारण मला काही अनुभव नव्हता हे कसे, आणि त्यांनीसुद्धा मला सांभाळून घेतलं. त्यांच्याबरोबर काही कार्यक्रम मी करायचो संगीताचे. मग गोविंदराव मोकाशीसुद्धा इथे होते, त्यांनीसुद्धा मला कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. अवधूत बाम होते, सुभाष गोसावी होते, सगळ्यांबरोबर काम केलं. अशा दृष्टीने मला एक वेगळा म्हणजे अनुभव इथे मिळाला.
आणि मला वाटतं की श्रोत्यांना सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मिळून केले कार्यक्रम आजही आठवणीत असतील. तर सर, अजून एखादी बंदिश तुम्ही जर ऐकवली तर आम्हाला नक्कीच आवडेल.
ए ए ए रे ना आ रे आ री रे ए काहे छोडे ना मोरी तुम बैया रे, काहे छोडे ना मोरी तुम बैया रे, नरम कलाई मरोरी जाये, नरम कलाई मरोरी जाये, बाट न छोडे मोरी कान्हा रे, बाट न छोडे मोरी कान्हा रे, काहे छोडे ना मोरी तुम बैया रे. भोर भई तब पल घट जई हो, पल घट जई हो, बिनती करत मैं पैया परत हूँ, ना माने हो ना माने, माने ना मोरी बतिया रे, काहे छोडे ना मोरी तुम बैया रे. उपशास्त्रीय संगीतात खयालमध्ये जशी बढत होते तशी होत नाही. इथे शब्द घेऊन बढत करावी लागते. ती कशी मी दाखवतो तुम्हाला. अरे छोडे ना मोरी, कारण त्या साहित्याचा भाव यावा लागतो. अरे मोरी बैया रे, मोरी बैया आरे, काहे छोडे ना मोरी तुम, अरे मोरी बैया रे, मोरी बैया रे, मोरी बैया हो, काहे छोडे ला मोरी तुम बैया रे. आता मिश्र किरवाणीमधला तुम्हाला एक लाईट क्लासिकल ऐकवतो.
हो.
त्याच्यात सुद्धा असाच भाव डेव्हलप करता येईल तुम्हाला. आरे ए कैसे जाऊं पनिया भरन मोर काना, कैसे जाऊं पनिया भरन मोर काना, तुम हो निठूर, तुम हो निठूर, रोके मोरी बाट, कैसे जाऊं पनिया भरन मोर काना, कैसे जाऊं पनिया.
अगर बगर के लोगवा देखत है, पैया परू कर जोरू, लाज आवे कान्हा कैसे जाऊं, पनिया भरन मोरे कान्हा. याच्यातली जी उपजत बोलबाट जी काही होते तो साहित्याचा भाव घेऊन होते. नुसतं मला रागदारी पेश नाही करायची आहे. खयालमध्ये काय होतं, शास्त्रीय संगीतात तुम्ही आकारात बढत करता. आ हे याच्यात होत नाही. ते शब्द घेऊन बढत करावी लागते, कारण श्रोत्यांच्या हृदयापर्यंत जायचं आहे मला. तर जितकं नियम रागात असतात तितके नियम या लाईट क्लासिकल उपशास्त्रीय संगीतात नसतात.
नसतात.
काहे छोडे या पद्धतीने याची बढत होते. थोडक्यात भावदर्शन या लाईट क्लासिकलमध्ये खूप होतं. मी शिकलो खयाल, पण ऐकून ऐकून मला आवड होती लाईट क्लासिकल म्हणजे उपशास्त्रीय संगीताची. मग त्याच्यात मी थोडंसं डेव्हलप करायला गेलो. जे कलाकार आहेत गिरिजादेवी, रसुलनबाई, आमच्या नागपूरचे पंडित राजाभाऊ कोकजे यांचं मी खूप गाणं ऐकलं. त्या दृष्टीने मी विचार करून हे लाईट क्लासिकल थोडंसं बरंचसं डेव्हलप केलं. कारण संगीताचा कुठलाही प्रकार तो श्रेष्ठ असतो. त्याही संगीतातला भाव तुमच्या गाण्यात येऊ शकतो आहे ना. भाव फार महत्त्वाचा आहे की लोकांना आवडलं पाहिजे, लोकांच्या हृदयात सूर गेला पाहिजे.
या सगळ्या प्रवासामध्ये मोठ्या मोठ्या कलाकारांची भेट झाली असेल किंवा तुम्ही त्यांना पाहिलं असाल, तर त्यापैकी काही किस्से किंवा काही आठवणी आहेत का?
होय होय, खरंच आहे. हां, किस्से म्हणजे मला एक अवॉर्ड मिळालं होतं तेव्हा मी पुण्याला पंडित भीमसेन जोशींच्या हस्ते पारितोषिक घेतला.
वा.
तेव्हा ते बोलले माझ्याशी, आता ही सुरुवात आहे, तुला पुढे फार करायचं आहे.
वा.
नंतर प्रभाताई अत्रेंची भेट झाली माझी, एका शिबिरात गेलो होतो त्यांच्याबरोबर, तर त्यांनीसुद्धा मला खूप गायला लावलं. माझे वडील त्यांना खूप परिचयाचे होते, माझे खूप प्रेम केलं. 12वीत असताना मला सवाई गंधर्व महोत्सव ऐकायचा होता, तर वडील आमचे म्हणे जा तू पंडित भीमसेनजींना भेट, त्यांना सांग मला ऐकायचं आहे. मी गेलो, ते वयच तसं होतं. पण तुम्हाला सांगतो, म्हणजे एक भीमसेनजींचा माणुसकीचा किस्सा सांग. मी आता 12वीत असणारा मुलगा त्यांच्या घरी गेलो, तर ते मला तुला पास बीस देणार नाही म्हटलं, तू पाठीमागच्या दरवाजाने तिथे उभा राहा आणि मी येईन, माझ्याबरोबर आत शिरायचं म्हणे. <laughs> आता तेच आयोजित प्रोग्राम करायचे.
हो.
तर मला असं वाटलं तर कुठे पंडितजी मला ओळखतात, म्हटलं जाऊ दे, तरी मी उभा राहिलो आपला तसं होतं. पण तुम्हाला सांगतो ताई, ते आले ना, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि अशी खूण केली, चला. तेव्हाही मला जाणवलं की किती मोठा कलाकार मनाने, मी किती छोटा मुलगा.
तर त्या दृष्टीने मला ती एक आठवण फार कायम माझ्या हृदयात कोरली गेली.
कलाक्षेत्रामध्ये जितकं आपण घेतो तितकं दिलं पाहिजे असं म्हणतात, कारण ही गुरु शिष्याची परंपरा आहे.
बरोबर आहे.
शैक्षणिक कोणाला मार्गदर्शन केलंय?
हो, बऱ्याच लोकांना केलं आणि मनापासून केलं.
हां.
म्हणजे असं एक त्याला व्यावहारिक किंवा बिझनेस या रूपाने मी कधीच केलं नाही.
हां.
का नाही केलं? कारण थोडा स्वार्थ असा की त्याच्या स्वतःचं गाणं हरपल्या जातं.
शास्त्रीय गायनाकडे, शास्त्रीय संगीताकडे खरंच अजूनही ह्या नव्या पिढीचा ओढा आहे का? कमी झाला आहे, वाढला आहे, काय वाटतं सर?
हो, खरंच आहे. नवीन पिढीचा ओढा का वाढला आहे सांगतो तुम्हाला.
हां.
मी जेव्हा रत्नागिरीत शिकवत असताना काही असे क्षण आलेत की मी तेव्हा मोठ्यांना शिकवायचो, पण एकदा माझ्याकडे पावसचे विजयराव देसाई, माधुरी देसाई त्या पूजाला घेऊन आले.
हं.
ती छोटी होती, किंवा इथे शमिका भिडे म्हणून असायची.
हं. हं, हं, हं. हो.
तर मी म्हणजे यांना शिकवत नाही.
हां.
नाही नाही, तुम्ही बघा ह्या आज गातात. मग मी ऐकलं त्यांचं गाणं, मग त्यांना शिकवलं. हा वेगळा अनुभव होता मला की लहान मुलांना कसं शिकवायचं.
हां. हं.
की अगदी मी त्यावेळेला मलाही मुलगा झाला होता, मी तो अगदी मांडीवर घेऊन त्यांना शिकवायचो आणि मोठ्या आनंदाने शिकवलं की नंतर नंतर मला आवडायला लागलं.
हां. हं.
ग्रहणशक्ती चांगली होती.
हं.
मग ते आता मोठ्या कलाकाराच्या दृष्टीने पावलं त्यांची पडायला लागली.
होय.
तर आनंद होतो की नवीन पिढीत आपण काहीतरी कॉन्ट्रीब्युशन देऊ शकलो.
खरं. हां.
नुसतंच मी एस्टॅब्लिश कलाकारांना सांगायचं, ते गात होते त्यांना न सांगता पहिलेपासून या कलाकारांना ॲज ए परफॉर्मन्स म्हणून काहीतरी मी शिकवलं.
हो. सर, तुमच्या संपूर्ण कारकिर्दीतला बहुतांश काळ तुम्ही रत्नागिरीत होता. तर रत्नागिरीमधलं सांस्कृतिक क्षेत्र कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे. 2008 पासून इथे जो एक आर्ट सर्कलचा महोत्सव सुरू झाला, तर त्याच्यापासून इथे क्लासिकल म्युझिकची आवड खूप म्हणजे हे झाली.
हं, हं. हं, हं.
तोपर्यंत गायक होते, पण श्रोते इतके खयाल गायन ऐकणाऱ्याला कल्टिवेट नव्हते.
हां, हां.
कारण क्लासिकल म्युझिकला थोडंसं श्रोत्यांनासुद्धा कल्टिवेट व्हावं लागतं.
हं, हं, हं.
मी किती चांगला गायलो, लोक किती चांगले गायले, तरी पुढच्याला थोडासा अभ्यास करावा लागतो. आणि अभ्यास करणं म्हणजे फार मोठं नाही, थोडंसं रेकॉर्डिंग्स ऐकावी लागतात, हा काय गातो आहे. तर त्या दृष्टीने खूप वाढ झाली. आणि त्या महोत्सवामध्ये माझ्याकडे जे गाणं शिकलेत पहिलेपासून, पहिले शिष्य माझे आनंद पाटणकर, त्यांची खूप इच्छा होती की त्या महोत्सवात गावं पहिले.
हां. हां.
मी त्या महोत्सवात गायलोसुद्धा. तर अशा दृष्टीने रत्नागिरीचे जे सांस्कृतिक केंद्र म्हणून आपण आता म्हणतो त्याला, की ते खयाल गायन किंवा क्लासिकल गाणं याच्याविषयी खूप डेव्हलप झालं.
हं, हं. हं. म्हणजे रत्नागिरी पण खूप चांगली प्रगती करते असं म्हणायला पाहिजे.
निश्चित निश्चित, का नाही.
सर, आकाशवाणीचे टॉप ग्रेड कलाकार म्हणून तुम्ही निवृत्त झालेला आहात. मला असं वाटतं की कुठल्याही शासकीय कर्मचारी, अधिकारी हा जेव्हा निवृत्त होतो तेव्हा त्याचं आयुष्य असं असतं की हां, आता विश्रांतीचा काळ आहे, मी जे माझ्या नोकरीच्या काळामध्ये केलं नाही ते मी आता यापुढे करेन.
बरोबर आहे.
पण कलाकार हा कलाकार आहे, तो त्याच्या कलेची सेवाच करत असतो.
हो, खरं आहे, खरं आहे.
त्यामुळे असं तुम्हाला विचारणार नाही की सर तुम्ही पुढे काय करणार, नक्कीच गायनाची सेवा तुम्ही कराल.
<laughs> नाही नाही. हो,
पण काही तुम्ही असे काही योजना आहेत का? पुढे काय करायचं? काय ठरवलंयत का मनाशी?
हां, पुढे काय करायचं ठरवलं असं म्हणजे या दृष्टीने कसं, मी जसं 6 वाजता घरी गेल्यानंतर संगीतात असायचो. म्हणजे ऑफिस आणि संगीत हे थोडंसं वेगवेगळं असं न करता इथेही जेव्हा स्टाफ आर्टिस्ट होते तेव्हा संगीताच्या चर्चा व्हायच्या आणि 6 वाजल्यानंतर एक मला काय गायचं आहे विचार या दृष्टीने करत राहायचो. तर मला अशी एक असं वाटलं की आता आपण रिटायर झाल्यानंतर थोडेसे कार्यक्रम केले पाहिजेत. बरंच लोकांना शिकवलं, पण ते तर ते शिकवत राहणारच आहे. पण आता जरा थोडेसे कार्यक्रम मी जर करायला लागलो तर अजून म्हणजे जे माझ्या निवृत्तीबुवा सरनाईक, वडील मधुकरराव गुळवणी, प्रभाकरराव देशपांडे यांनी जी मला विरासत दिली ती थोडीशी लोकांपर्यंत जर गेली, असे बरेचसे गायक कलाकार माझे मित्र किंवा काही चांगले ऑफिसर्स इथे मादुस्कर साहेब वगैरे होते इथे, ते मला नेहमी आता सांगतात की आता तू त्याच्याकडे लक्ष दे. तर करतोय प्रयत्न.
सर, खरं तर आज एक व्यक्ती म्हणून सुद्धा एक वेगळी ओळख तुमच्याशी झालेली आहे. कलाकार म्हणून तुम्ही आम्हाला भेटायचात, पण प्रसाद गुळवणी व्यक्ती कसे आहेत हे आज इथे तुम्ही उलगडायला आम्हाला इथे नक्कीच छान वाटलं तुमच्याशी बोलून.
मलाही खूप आनंद झाला.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज इथे वेळ दिलात आम्हाला आणि गायन क्षेत्र कसं आहे, कसं बदलतंय आणि एक गायकाचं आयुष्य कसं असतं हेही समजायला मिळालं आम्हाला ह्याच्या माध्यमातून. आणि रत्नागिरी आणि नागपूर ह्याचा संबंध तुम्ही गायनाच्या माध्यमातून कसा जोडलात हेही या माध्यमातून आम्हाला समजलं. आपल्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद. मी सुद्धा रत्नागिरी आकाशवाणी केंद्राचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला आज इथे मुलाखतीसाठी बोलवलं. धन्यवाद.
माझा जीवन प्रवास, गोष्ट तुमची आमची, सर्वसामान्य माणसाची.